लहान वयातच पाठीचा त्रास होतोय का? तर वीस ते पंचवीस वयाच्या यंग मेल्स किंवा फिमेल्समध्ये जेव्हा पाठीचा त्रास जाणवतो, त्याचे प्रमुख कारणे काय आहेत हे आपण जाणून घेऊयात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कमी वयात lack of physical exercise, improper diet आणि बॅड पोश्चर हॅबिट्स. सतत कंटिन्यू लॅपटॉप, टी व्ही किंवा मोबाईल समोर बसणे आणि चुकीच्या पद्धतीने त्यांचा यूज करणे, यामुळे बॅक पेन खूप कॉमनली कमी वयातच हल्लीच्या काळात बघायला भेटतं. तर सुरुवातीला याचे लक्षणं जे आहेत ते सौम्य असतात, ज्याच्यामध्ये स्टिफनेस, बॅक पेन सुरुवात होते व ते कालांतराने काही एक दोन वर्षामध्ये वाढून पायाला शियाटिकाचा त्रास होणे, नंतर विकनेस येणे आणि चालताना तोल जाणे पर्यंत ते वाढू शकते. तर कमी वयातच आपण आपल्या मणक्यांची काळजी घेण्यासाठी योग्य तो व्यायाम, पोषक आहार आणि प्रॉपर फिजिओथेरपिस्टचा सल्ला घेऊन आपण आपली ट्रीटमेंट चालू करावे व याही देखील करून आपला त्रास कमी होत नाही आहे तर आपण एका तज्ज्ञ स्पाईन सर्जनला अवश्य भेट द्या.